परभणी जिल्ह्यामध्ये महारेशीम अभियान दहा फेब्रुवारी ते अकरा मार्चपर्यंत एक महिना चालणार आहे. यामध्ये आपल्याला रेशीम उद्योगाचा प्रचार प्रसिद्धी करायची आहे. जिल्ह्यामध्ये साडेतीनशे एकर लागवडीचा लक्ष्य गाठायचा आहे. कृषी विभाग चारशे एकर, तीनशे पन्नास एकर जिल्हा परिषदेला असा उच्चांक एक महिन्यामध्ये पूर्ण करायचा आहे. यामध्ये एम आर जी एसची योजना आहे. प्रतियोजना सव्वा तीन लाख अनुदान आहे. कीटक संगोपन गृहासाठी दोन पूर्णांक त्रेचाळीस हजार आणि तुती लागवडीसाठी पंचेचाळीस हजार अनुदान आहे. यासाठी जनजागृती करून जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना रेशीम उद्योगाकडे वळवण्याचा संकल्प आहे.
परभणी जिल्ह्यामध्ये महारेशीम अभियान दहा फेब्रुवारी ते अकरा मार्चपर्यंत आपलं एक महिना चालू राहणार. याच्यामध्ये आपलं रेशीम उद्योगची प्रचार प्रसिद्धी आपल्याला करायची आहे. आपल्याला जिल्ह्यामध्ये साडेतीनशे एकर लागवडीचा लक्ष्यांक महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे. कृषी विभागाला चारशे एकरचा दिलेला आहे आणि साडेतीनशे एकरचा जिल्हा परिषदला दिलेला आहे. असं तिन्ही एजन्सी मिळून हा आपल्याला अकराशे एकरचा लक्ष्यांक या एक महिन्यामध्ये पूर्ण करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला एम आर जी एसची योजना आहे, चार लाख बत्तीस हजार रुपये अनुदान आहे. पोखराची यो योजना आहे, सव्वा तीन लाख रुपये अनुदान अनुदान आहे. आणि केंद्र आणि राज्याची सिल्क समग्र एक योजना आहे, त्याच्यामध्ये पण सव्वा तीन लाख रुपये अनुदान आहे. कीटक संगोपन गृहासाठी दोन लाख त्रेचाळीस हजार रुपये अनुदान आणि तुती लागवडीसाठी पंचेचाळीस हजार रुपये अनुदान आहे. याच्यासाठी जनजागृती करून जास्तीत जास्त जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना रेशीम उद्योगाकडे वळण्यासाठी आपल्याला प्रेरित क करायचं आहे. याच्यामध्ये आपण आता एक महिना जवळपास चौऱ्याहत्तर गावाचं प्लॅनिंग केलेलं आहे. आम्ही चौऱ्याहत्तर गावामध्ये रेशीम उद्योगची प्रचार प्रसिद्धी आम्ही करणार आहे. याच्यामध्ये आपण आपल्याला केंद्रीय रेशीम मंडळ मंडळ कृषी विद्यापीठाचं पण आपलं सहकार्य लाभणार आहे. हे सामूहिक प्रयत्न करून आम्ही ही साडेतीनशे एकरची नावनोंदणी पूर्ण करणार आहे.